थंडीचा जोर वाढताच गुन्हेगारांचीही धाडस वाढल्याचे चित्र पाहायला मिळतंय. अमरावती जिल्ह्यातील तिवसा शहरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. तिवसामध्ये काल रात्री अज्ञात चोरट्यांनी एकाच वेळी 4 ठिकाणी डल्ला मारला असून चक्क भाजपा शहराध्यक्षांच्या गाडीतून 50,000 रुपयांची रोकड लंपास केली आहे. या धाडसी चोरीमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. पाहूया यावर आमचा हा सविस्तर रिपोर्ट.
शहरात सध्या गुलाबी थंडीचा कडाका वाढला आहे. नागरिक गाढ झोपेत असताना या संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घेतला आहे. 27 डिसेंबरच्या मध्यरात्री तिवसा शहरातील कमल कॉलनी, शिवनगरी आणि अशोकनगर परिसरात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. सर्वात मोठी चोरी अशोकनगर येथील भाजपा शहराध्यक्ष अजय गुल्हाणे यांच्या घरी झाली आहे. चोरट्यांनी त्यांच्या घरासमोर उभी असलेल्या चारचाकी गाडीची काच फोडून गाडीतील 50,000 रुपयांची रोकड आणि महत्त्वाची कागदपत्रे लंपास केली आहे. इतक्यावरच न थांबता चोरट्यांनी कमल कॉलनीतील चेतन घोगरे यांच्या घराचे कुलूप कापून 10,000 रुपये चोरले. तर बाहेरगावी गेलेले डॉक्टर मुरारी विश्वास यांच्या बंद घराचीही मोठी नासधूस करण्यात आली आहे. याशिवाय प्रीती लांडे यांच्या घरातून 3,000 रुपये आणि शामराव पखाले यांच्याही बंद घराला चोरट्यांनी लक्ष्य केले आहे. विशेष म्हणजे सर्व ठिकाणी चोरट्यांनी घराच्या मुख्य गेटचे कुलूप तोडूनच आत प्रवेश केल्याचे समोर आले आहे. या घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. मात्र एकाच रात्री झालेल्या या 4 धाडसी चोऱ्यांमुळे तिवसावासीय दहशताखाली आहेत.
एकाच रात्री 4 ठिकाणी झालेल्या या चोरीमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. शहरात रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी आता जोर धरत आहे. आता पोलीस या सराईत चोरट्यांच्या मुसक्या कधी आवरतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.